पिंपरी चिंचवडमधील राजकारण सध्या जोरदार तापताना दिसतंय. भाजपमधल्या निष्ठावंत उमेदवारांना डावलल्यानं नाराज उमेदवारांनी एक बैठक घेतली. मात्र या बैठकीत नाराज उमेदवार काय पाऊल उचलतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपमधील जुन्या कार्यकर्त्यांचा उद्रेक पाहून भाजप शहर कार्यालयावर पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. भाजप हा राष्ट्रवादीचा गट झाला असून निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय करण्यात आलाय असा भाजपच्या कट्टर समर्थकांकडून बोललं जातंय.
आमच्या तनामनात, आमच्या रक्तामध्ये भारतीय जनता पार्टी आहे आणि पक्ष म्हणून खरं तर आमच्या पक्षाने आमच्यावर अन्याय केला असं मी अजिबात म्हणणार नाही. प्रदेश नेतृत्वावरचा आमचा विश्वास तो कायम आहे, परंतु शहर नेतृत्वावर आमचा अजिबात विश्वास नाही आहे. आमची नावं प्रदेशामध्ये फायनल असताना आमच्या मंत्र्यांनी, आमच्या वरिष्ठ नेतृत्वाने ह्या शहर नेतृत्वाला कल्पना देऊनही आमची नावं वरतून फायनल झाली आणि ती जोपर्यंत पिंपरी चिंचवडमध्ये येईपर्यंत आमची नावं रात्री 3:30ला कट होतात आणि आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही प्रयत्न करा.
भारतीय जनता पार्टीचा निषेध करावा असं वाटतो. एक भारतीय जनता पार्टीची सच्ची कार्यकर्ते असून सुद्धा मला ही बोलण्याची वेळ आलेली आहे. आज प्रत्येक प्रभागात आयात उमेदवार दिलेले आहेत का? तिथे त्यांना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिसत नव्हते का? सगळे पैशाने विकलेले गेले आहेत, सगळे सगळे पैशाने विकलेले गेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये सगळे राष्ट्रवादी नाचत आलेले आहे.
आम्ही कालही देवेंद्र फडणवीसांना मानत होतो, आजही मानतोय आणि उद्याही मानत राहणार. आमचा आदर्श हे नरेंद्रभाई मोदी हेच राहणार आणि याच्यापासून आम्ही काही फारकत घेणार नाही. आमचा जो राग आहे, आमचा जो द्वेष आहे तो इथल्या इथल्या संस्कृतीवर जी आत्ता तयार झालेली संस्कृती आहे, इथं जे अतिक्रमण झालेलं आहे, या अतिक्रमणामध्ये जो भारतीय जनता पार्टीचा आमचा जुना कार्यकर्ता भरडला जातोय त्याच्यावर आमचा राग आहे आणि त्याच्यामध्ये आमचे जुने खासदारसुद्धा सामील होतात. याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही.